नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे तलाठी भरती दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये. मित्रांनो, लास्ट टाईम दोन हजार पं तेवीसमध्ये तलाठीची एक्झाम जी आहे ती झाली होती. तर आता जवळपास तीन वर्ष होत आहे आणि अजूनपर्यंत याची जी पुढची भरती आहे ती आलेली नाही आहे. तर मित्रांनो, ही भरती नेमकी कधी येणार आहे, या भरतीमध्ये जागा किती निघणार आहे आणि महसूल मंत्र्यांनी या भरतीसंबंधी कोणता आदेश दिला आहे आणि या आदेशामध्ये महसूल मंत्र्यांनी असा काही घोषणा केलेली आहे की ज्याच्यामुळे महसूल सेवकांना याचा खूप फायदा मिळणार आहे, परंतु ते जे नॉर्मल कॅन्डिडेट आहेत त्यांना याचा थोडा फटका बसणार आहे आणि वॅकन्सीसुद्धा यावेळेस भरपूर निघणार आहे. तर या सर्व अपडेटबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट ज्या आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपले चॅनल हे नेहमी प्रयत्न करत असते. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअरसुद्धा करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे बघू शकता लोकसत्ता वर्तमानपत्राची ही न्यूज आहे, एकोणीस तारखेची ही बातमी आहे. तर यामध्ये राज्यातील हजारो उमेदवारांसाठी दिलासादायक बातमी आहे. गेल्या काही महिन्यापासून प्रलंबित असलेली तलाठी भरती प्रक्रिया अखेर मार्गी लागण्याचे चिन्हे दिसत आहे. म्हणजे यावरून असे दिसून येते की लवकरच तलाठी भरती निघणार आहे. महसूल विभागाने राज्यात सतराशेपेक्षा जास्त तलाठी पदे लवकरच भरून काढण्याचा निर्णय घेतला असून या भरतीसाठी शासन स्तरावर हालचाली सुरू झालेल्याचे दिसत आहे. तर मित्रांनो, जवळपास सतराशेपेक्षाही जास्त पदांची भरती यावेळेस निघणार आहे आणि याच्या हालचाली देखील सुरू झालेल्या आहे आणि रिक्त जागांचा अहवाल तयार करण्यात येत आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहे आणि किती जागेसाठी भरती घेणे आवश्यक आहे हे सुद्धा यामध्ये तपासल्या जात आहे आणि त्यानुसार पुढील भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरच ही भरती निघणार आहे. तलाठी पदांची भरती लवकरच होणार असली तरी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी हे एक निराशाजनक बातमी आहे. तर अशी कोणती बातमी आहे की जी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारासाठी एक निराशाजनक बातमी म्हणून आलेली आहे, तर तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. महसूल सेवकांचा समावेश चतुर्थ श्रेणीमध्ये करून त्यांना मानधनाऐवजी वेतन श्रेणी मंजूर करण्यात यावी अशी महसूल सेवकांची मागणी होती. तर महसूल सेवक जे असतात म्हणजे ते तलाट्याचे थोडे खालच्या लेवलचे जे कार्यकारी असतात तर त्यांची अशी मागणी होती की त्यांना जी सध्या मानधन मिळतात, म्हणजे त्यांना फिक्स वेतन मिळत नाही, त्यांना मानधन मिळतात, तर त्यांची अशी मागणी होती की आम्हाला मानधनाऐवजी वेतन श्रेणी मंजूर करावी आणि चतुर्थ श्रेणीमध्ये समाविष्ट करून घ्यावे, अशी त्यांनी मागणी केली होती. तर याबाबत महसूल मंत्र्यांनी तातडीची बैठक घेऊन त्यांचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आहे. वेतन श्रेणी लागू करता येत नसल्यामुळे त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवून अनुभवाप्रमाणे अधिक गुण वाढवून देण्याच्या मुद्द्यावर सकारात्मक चर्चा झाली आहे. म्हणजेच त्यांच्यासाठी जागासुद्धा राखीव असणार आहे तलाठी भरतीमध्ये आणि सोबत सोबत त्यांना अनुभवावरून काही गुण एक्स्ट्रासुद्धा मिळणार आहे, म्हणजे त्यांना या ठिकाणी प्राधान्य मिळणार आहे. तर महसूल सेवकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्यात येतील असे आश्वासनही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहे. त्यानुसार गुरुवारी जे आहे ते मंत्रालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत विविध पर्यायांवर चर्चा करण्यात आली. त्यानुसार महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी वेतन श्रेणी लागू करण्याबाबत तरतूद नसल्याचा मुद्दा चर्चेत आला. तर अशा प्रकारे जे आहे ती व्यवस्था करण्याची महसूल मंत्र्यांनी ठरवली आहे. तर यामध्ये त्यांना पंचवीस गुण अतिरिक्त देण्याच्या मुद्द्यावरही चर्चा झाली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पंचवीस गुण खूप जास्त होतात, इतके गुण जे आहे त्यांना एक्स्ट्रा मिळणार आहे आणि जागासुद्धा एक्स्ट्रा मिळणार आहे. तर ही जे नॉर्मल विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी थोडी निराशाजनक बातमी आहे. तर बघूया पुढे जाऊन काय होते. तर अशाच बातम्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता लवकरच तलाठी भरती निघणार आहे, जवळपास दोन ते तीन महिन्याच्या आत ही भरती येण्याची दाट शक्यता आहे.